कोणच्या बाजूने उभे?
अजित पवारच्या आणि कोणच्या, म्हणजे काय मी काय दूध माणूस आहे काय?
आमच्याकडं हे नाही, लाईटी नाही का, रस्ता नाही का, काय नाही इथं.
काम करता इकडून सगळीकडून सगळे गोरगरिबांचं काम ते चांगलं करतात.
जे माणसं उड्या मारतात त्यांना मतदान नाही करायला पाहिजे.
शिवाजी
मध्ये बंद केलं, शेतकऱ्यांसाठी आवाज उठवला ना त्या माणसाने, त्या माणसाला माणूस 100% मतदान करू शकतो ना.
भूमिका केलेली आहे त्यांनी.
सेना प्रमुखाच्या मुलाच्या उद्धव साहेब ठाकरेंच्या व पाठीत खंजीर खुपसून त्यांनी 40 आमदार पावले.
अहो, यांना जर ही जर पक्ष सोडित्यात यातून त्यातून यात आपल्याला काय ना बळीचा बकरा करायचा.
आढळराव पाटलांचं काम कसं?
त्यांच्या जेव्हा त्यांचा कार्यकाळ होता तेव्हा आम्ही छोटे होतो ना. आता आम्हाला जे माहिती आहे ते आम्ही सांगतोय तुम्हाला.
ते थोडं स्थिर होतं, बरं होतं. ते कोरोनाच्या काळात त्यांनी चांगली कामं केली, जरा बरं वाटतंय.
उद्धव ठाकरेंचं सरकार चांगलं होतं यांचं मत आहे. तुम्हाला काय वाटतं उद्धव ठाकरेंच्या कामानं?
ठाकरेंचं सरकार सुद्धा चांगलं होतं.
नमस्कार, मी संदीप खळे आणि आपण पाहताय vastav Marathi. वास्तव मराठीच्या विशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. महाराष्ट्राच्या मनात कोण, नरेंद्र मोदी, शरद पवार, राहुल गांधी की उद्धव ठाकरे याचा आपण मागोवा घेतोय. विविध लोकसभा मतदारसंघामध्ये जाऊन आपण तेथील लोकांची मते जाणून घेतोय. तेथील खासदारांचं काम कसं आहे, तेथील येणाऱ्या निवडणुकीमध्ये कोणाला निवडून दिलं पाहिजे आणि तेथील नागरिकांच्या नक्की समस्या काय याचा आपण मागोवा घेतोय. आज आपण आहोत शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये. शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार या पक्षाकडून डॉक्टर अमोल कोल्हे दुसऱ्यांदा उमेदवार आहेत, तर त्यांच्या विरोधात 3 वेळा खासदार राहिलेले शिवाजीराव आढळराव पाटील अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार आहेत. तर येथील नागरिकांचं नक्की मत काय आहे, ते सरकारवर खुश आहेत का, याचा आपण मागोवा घेतोय. आपण आहोत कडूस तालुका खेड येथे आणि येथील नागरिकांशी आपण चर्चा करणार आहोत. सरकारवर खुश आहेत का बाबा तुम्ही? सरकारवर खुश आहे का?
पानवाडी.
सरकारवर खुश आहे का तुम्ही? आहे का खुश?
हा, खुश आहे ना.
सरकारवर खुश आहे का?
राष्ट्रवादी बा, राष्ट्रवादी.
कोणती राष्ट्रवादी?
इथं.
सरकारवर खुश आहे का? खासदार कोण आहे?
खासदार ना.
खासदार कोण आहे बाबा? अमोल कोल्हे खासदार आहे, माहिती आहे का?
अमोल कोल्हे खासदार आहे, आता खाल.
शिवाजीराव आढळराव माहिती आहे का तुम्हाला?
आहे आहे ना.
परत निवडणुकीला उभे राहिले ते.
येणार तो.
कोण?
शिवाजीराव आढळराव. बघा येतोय का?
कोणत्या बाजूने उभे ते? कोणत्या बाजूने उभे?
अजित पवारच्या आणि कोणच्या, म्हणजे काय मी काय दूध माणूस आहे काय?
त्यांच्या विरोधात कोण आहे? त्यांच्या विरोधात
अमोल कोल्हे.
अमोल कोल्हेंचं काम कसं आहे?
का बघाय आला नाही, हे काय रस्ते कुठे आणले, खड्डे झाले तिथं. आणि काय अमोल कोल्हेने केल्या जनतेसाठी कडूच्या सांगायचं त्यांनी उंची तुझं आम्ही अख्खा गाव त्याच्या मागे येऊ.
अमोल कोल्हेने कामच नाही केलं.
एक काम नाही झालं त्याचं.
अमोल कोल्हेने काम नाही केलं म्हणतात.
बघा, नाही आला लोक. आता इथं जरा
आजी खुश आहे का सरकारवर?
खुश आहे ना, आजीला लय खुश आहे. हे काय रस्ता असं नुसतं आता म्हणतात तुम्ही खुश आहे.
नीट केले रस्ते आम्ही.
हा. आम्ही रानात राहते, आमच्याकडं हे नाही, लाईटी नाही का, रस्ता नाही का, काय नाही इथं.
कोणतं गाव आहे तुमचं?
हेच गाव आहे आमचं. पाण्याचे नळाची लाईन आहे आमच्या तिकडून, तर आम्हाला रस्ता धडाचा नाही. फार खड्डे खुड्डे जाऊन बघा, यायचा नाही फार. इथं भैरवनाथाच्या मंदिराच्या वरती आहे आम्ही.
महागाई कशी?
मस्त आहे महागाई कशी.
मग काँग्रेसचं
शेतकऱ्याला नाही महागाई, बाकीच्याला आहे महागाई.
शेतीमालाला बाजार नाही?
नाही.
कोणत्या मालाला नाही?
कांद्या बटाट्याला कुठं बाजार आहे आता?
मग आता सरकारला काय सांगाल तुम्ही, शेतकऱ्यांना काय केलं पाहिजे सरकारने?
सहकार्य केलं पाहिजे ना शेतकऱ्यांना.
बाजार द्यायला पाहिजे कांद्याला?
नको का द्यायला? मग द्यायलाच पाहिजे ना.
मग आता निवडणूक आहे, निवडणुकीत हे सगळे पक्षवाले आहेत ना, मत मागायला येतील तुमच्याकडे, मग कुणाला मत दिलं पाहिजे?
आता आता तवाची बात तवा बघू.
पण तुम्हाला काय वाटतं शेतकऱ्यांची शेतकऱ्यांची
आहे का नाही? तवाची बात तवा सांगून काय उपयोग आहे का आता आधी?
आम्ही कोणाला सांगणार नाही.
सरकारच्या बाजूने राहिलं पाहिजे का विरोधात राहिलं पाहिजे?
सरकारच्याच बाजून राहिलं पाहिजे ना. सरकारच आता आहे का आपला आत्मा तरी आहे का आपला?
नाही, पण सरकार देत नाही ना बाजार मालाला.
म्हणजे पक्षाच्या बाजून राहिले, पक्ष तरी देतो का? पक्ष त्याच्या गाण्याला त्याच्या याला बघणार, आमच्यासारख्या गरीबांना कोण बघतो?
मग अमोल कोल्हे दिलं पाहिजे मत का शिवाजी आढळरावांना?
बघू आता ते तवाच्या तवा.
चर्चा कोणाची?
आता तुमची शिवाजीरावची.
शिवाजीराव आढळराव.
हा.
शिवाजीराव आढळरावांची चर्चा आहे म्हणतायत, काय आहे का आढळरावांची चर्चा?
आढळरावची आहे चर्चा, कोल्हेच नाही सांगतात आपल्याला.
कोल्हेंचं नाही सांगतायत.
कारण तुम्हाला 5 वर्ष झालं ते खासदार आहेत, पण अजून कोणत्या कोणी सांगा कोणत्या गावात अजून हजर राहिले का? काय कोणत्याच कार्यक्रमाला नाही.
संसदेत प्रश्न मांडले ना त्यांनी.
मग ते एवढं काय सांगता येत, म्हणजे मानले असतील त्यांनी.
बाबा, अमोल कोल्हे का आढळराव?
आढळराव.
का बरं आढळराव?
ते काम करतात इकडून सगळीकडून, सगळे गोरगरिबांचं काम ते चांगलं करतात.
आढळरावांनी पक्ष बदललाय माहितीये का?
बदलला ना, बदलू द्या ना.
बदलाय पाहिजे होता का नव्हता त्यांनी?
हा?
पक्ष बदलाय पाहिजे का नाही?
आता ते कसं काय आम्हाला सांगता येईल, पण ते जे पक्षात गेले ना तर ते आढळराव.
आधी शिवसेनेत होते ते.
75% त्याला मतदान आढळराव.
हा. बस आढळराव.
आढळरावांचा सूर निघतोय. अजून काही नागरिकांशी बोलण्याचा आपण प्रयत्न करू. अमोल कोल्हेंवर नाराजी व्यक्त केली जाते, स्पष्ट नाराजी व्यक्त केली जाते. काही नागरिकांशी बोलायचा प्रयत्न करू आपण. सरकारच्या ध्येय धोरणांवर सरकारवर खुश आहात का?
सरकारच्या ध्येय धोरणावर सरकारवर खुश आहे, तसं काय नाही. सरकारमध्ये काम करणाऱ्या माणसांना खुश नाही.
कोणत्या माणसांना?
म्हणजे अशीच बा इकडून तिकडे उड्या मार, तिकडून इकडे उड्या मार, सरकारमध्ये माणसांचा फरक जो असतो राजकारणाचं ते बरोबर वाटत नाही त्याच्यात.
राजकारणामध्ये जे गोंधळ झालाय तो चांगला नाही.
तो चांगला नाही. हा, बाकी हा, याच्या उपाय काय, बदल करायला पाहिजे लोकांनी.
याचा उपाय काय? याचा उपाय काय केला पाहिजे? बदल केला पाहिजे.
हा.
हा, जे माणसं उड्या मारतात त्यांना मतदान नाही करायला पाहिजे.
शिवाजी आढळराव पाटील, शिवाजीराव आढळराव पाटील विरुद्ध अमोल कोल्हे.
हा, मग काय अमोल कोल्हेला मतदान करावं.
अमोल कोल्हे ना?
हा.
हे बाहेरचे शेतकरी म्हणले अमोल कोल्हे नाही, शिवाजी आढळराव.
ते म्हणते म्हणत तसं काय असेल ते.
अमोल कोल्हे ना का केलं पाहिजे?
नाही, मग ते पक्षांतरी बंदी हे तरी जाय इकडे तिकडे जाते नाही, कुठं सारखं कुठं जाय काय काय पक्षाच्या हिशोबाने काय स्वतःच्या मतलब करता कुठं पक्ष बदलायचा, कुठं काय करायचं, हे काय करायचं, हे त्यांच्या त्यांच्या मनावर सगळं.
पण आमदार खासदार दोघांनी पण पक्ष बदललाय तुमच्या तालुक्यात.
हा, बदललाय ना, मग आता काय तसं.
त्याचा फटका बसेल का त्यांना?
हा, बसू शकतो, काय सांगता येत नाही. लोकांच्या मनावर काय येतं.
म्हणजे आमदारांनी बदललाय आणि माजी खासदारांनी बदललाय.
हा.
मग शिवाजी आढळराव पाटलांना का पसंती नाही?
पसंती नाही असं काय नाही, म्हणजे आता त्यांनी जर ज्यांना शिवसेने तिकीट भेटलं असतं तर आम्ही त्यांना मदत केली असती ना. पण ही जागा समजा राष्ट्रवादी वाले त्यांनी लगेच पक्ष बदल करून घड्याळाच्या चिन्हावरती आपलं उभं राहण्याला इच्छुकच राहील तयारीचे.
आढळराव पाटलांनी पहिलं उद्धव ठाकरेंना सोडलं, नंतर एकनाथ शिंदेबरोबर गेले आणि अजितदादाकडे, त्याचा तोटा होईल त्यांना.
आता परत हा, त्याचा तोटा होण्याची शक्यता आहे, बाकीचं काय नाही.
काय वाटतं का तुम्हाला, आढळरावांना तोटा होईल वाटतं?
हा,
आढळरावांना तोटा होईल पक्ष बदलाचा वाटतं का तुम्हाला?
तोटा होणार 100%. मतदानाचा आढळरावला फायदा नाही होणार.
मग कोल्हेंना काय फायदा होईल?
कोल्हेंचं कामकाज अतिशय चांगले, संसदेमध्ये शेतकऱ्यांचे मुद्दे मांडले त्यांनी, बैलगाड्याला सुरुवात केली त्यांनी.
आढळराव पाटील म्हणतात कोल्हेंचं काम नाही.
नाही ना, ते म्हणतात तसं प्रत्येक म्हणू शकतो ना काय याचं काम नाही म्हणून. आता संसदेत पूर्ण मुद्दे मांडले शेतकऱ्यांविषयी, कांद्यासाठी आंदोलन केलं अमोल कोल्हेने, जुन्नर मध्ये अख्खं बंद केलं, शेतकऱ्यांसाठी आवाज उठवला ना त्या माणसाने, त्या माणसाला माणूस 100% मतदान करू शकतो ना.
या सरकारचं झालं झालं, शेतकऱ्यांना मदत नाही काही. शेतकऱ्यांना तुम्ही बघा कांद्याचा प्रश्न, अमका प्रश्न काहीच नाही, कधी सोडलाच नाही शेतकऱ्याचा. तुम्ही सामान्य माणसाला बघ कांदा स्वस्त भेटतो पण शेतकरी सुखी नाही त्या गोष्टीत. तुमचं सोयाबीन बघा, लोकांच्या घरात सक्सेस पडलं, किती दिवस झाले काय पडलंय. हा, शेतकरी जर सुखी जाईल ना ते सरकार चांगलं आहे फक्त.
शेतकरी सुखी असेल ना ते सरकार चांगलं. असं कोणतं सरकार आहे?
काँग्रेस. तसं जर इथून पाठीमागचं सरकार होतं 2.5 वर्ष शिवसेनेचं उद्धव ठाकरेंचं जरा बरं होतं थोडं.
उद्धव ठाकरेंचं काम चांगलं होतं.
बरं होतं ना, पण बरं होतं, यांच्यापेक्षा तरी बरं होतं.
उद्धव ठाकरेंचं काम चांगलं होतं म्हणतात ते.
उद्धव ठाकरे चांगला आहे.
एक नंबर.
हा,
पण आता त्यांना आढळराव पाटलांनी सोडलं पहिल्यांदा.
आढळराव गेला भाजपकडे, त्याच्यामुळे ते येऊ शकत नाही. हा, येऊ शकत नाही.
घड्याळावाले तुम्ही सांगा, पहिल्यापासून शिवसेनेला मतदान करत होते ते, आता तो घड्याळाला गेला, घड्याळा का गेला, घड्याळाला मतदान करतील का विरोधी लोक?
मस्त माणूस चांगला.
पण अमोल कोल्हे यांची तुतारी चिन्ह कसं काय माहित होणार?
झाले सगळीकडे माहिती.
उद्धव ठाकरेंचे शिवसैनिक अमोल कोल्हेंना मतदान करतील का?
कोणाचे?
उद्धव ठाकरेंचे जे शिवसैनिक आहेत, उद्धव ठाकरेंचे मतदार.
अमोल कोल्हे 100%, 100%, 100% शिवाजी महाराजांची भूमिका केलेली आहे त्यांनी.
प्रख्यात आहे महाराष्ट्रात अमोल कोल्हे.
मग आढळराव पाटील यांना या परिसरातून कसा प्रतिसाद राहील?
जेमतेम राहील, म्हणजे अमोल कोल्हेला जास्त राहील आणि आढळराव पाटील कमी राहील.
जेमतेम राहील. दिलीप मोहितेंनी काम केलं शिवाजीराव आढळराव पाटलांचं, तर काही फरक पडेल का?
आता त्यांच्या अंतस्थ आहे ते, त्यांचं ते
मग दिलीप मोहितेंनी जर मन लावून काम केलं तर आढळरावांना मताधिक्य वाढेल का?
वाढेल ना. मोहिते मागे आहे ना, आमदार आहेत ते खेड तालुक्याचे आज.
खेड तालुक्यातून आढळरावांना मताधिक्य इथून मागं 40 निवडून आले ना, खेड तालुक्याने त्यांना मताधिक्य दिले. फक्त त्यांनी पक्ष बदललाय ना, त्याच्यामुळे त्यांच्यावर लोक थोडी नाराजी अशा. तुम्ही त्यांनी शिवसेनेच्या धनुष्यबाणावर तिकीट लढले असते आणि त्यांना जर ती जागा आली असती तर त्यांना कधी पण खेड तालुक्याने उभारी दिली असती.
आढळराव पाटलांनी पक्ष बदललाय, त्यामुळे त्यांच्यावर नाराजी व्यक्त केली जाते. अजूनही काही नागरिकांशी बोलू. आपण कडूसमध्ये आहोत, खेड तालुक्यातील कडूसमध्ये आहोत आणि येथील नागरिकांशी आपण संवाद साधतोय.
इकडे.
खुश आहे का सरकारवर?
हा?
सरकारवर खुश का?
नाही. कोणत्या सरकारवर?
मोदी सरकार, शिंदे सरकार?
नाही नाही, शिंदे सरकारवर नाही. आणि कारण कसं आहे की शिंदे सरकारने शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी हा मनुष्य रिक्षावाला होता, रिक्षावाल्याचा हा मंत्री गेला. मंत्री करून ज्या शिवसेना प्रमुखाच्या मुलाच्या उद्धव साहेब ठाकरेंच्या पाठीत खंजीर खुपसून त्यांनी 40 आमदार पावले, त्यामुळं जनता त्याच्यावर खुश नाही. आज ते सत्य म्हणून लोक त्यांच्या पाठीमागं दिसतात, पण मतदानाच्या माध्यमातून जर पाहिलं तर उद्धव साहेब ठाकरेंच्या मागं आज 70% जनता आहे. आणि मोदींनी जे केलं, लोकांना 2000 रुपये देता ये, पण 40% GST लावलेली आहे. शेतकऱ्यांचं इतका हाल झालं की कांद्याला बाजार नाही, कोथमिरीला बाजार नाही, धान्याला बाजार नाही, म्हणजे इतकं हे त्यांनी केलंय.
18% GST लावली त्यांनी खतांवर.
म्हणजे ह्याविषयी सरकार हे व्यापाऱ्यांच्या याला ते सरकार शेतकऱ्यांच्या लायक नाही.
6,000 देतात आणि 18,000 रुपये वसूल करीत आहेत आमच्या.
शरद पवार आणि बाळासाहेब ठाकरे नेहमी एकमेकाच्या विरोधात राहिलेत, परंतु आता उद्धव ठाकरे आणि शरद पवार एकत्र आहेत, त्याच्या कसा काय मग समतोल साध?
नाही, त्याचा तुम्ही सांगता ते बरोबर आहे, पण परिस्थिती कशी की ज्या टायमाला एका मिरच्या विरोधात असतात त्या टायमाला काय झालंय की ज्या टायमाला अमित शहानी उद्धव साहेबांना ज्या आतमध्ये ते दालनामध्ये सांगितलं की 2.5 वर्ष तुम्हाला आम्ही मुख्यमंत्री करू देतो आणि 2.5 वर्षानंतर BJP करते असं त्यांनी सांगितलं होतं. पण हे मोदींनी आणि शहानी आणि फडणवीसनी हे साप जोगारून लावले, म्हणून ह्या थराला हे आले.
आता उद्धव ठाकरेंचे शिवसैनिक अमोल कोल्हेंना मतदान करतील का या मतदारसंघात?
हो, 101%.
आणि शिवाजीराव आढळराव पाटलांना कशी परिस्थिती राहील या भागात?
नाही, नाहीच नाही. कारण कसं आहे की ते मागच्या वेळेला सुद्धा त्यांनी हे केले पक्ष.
दिलीप मोहितेंनी आढळरावांचं काम केल्यावर?
दिलीप मोहितेने जरी आढळरावचं काम केले, इथोर करणार आहे का ते? आम्हाला माहिती आहे की ते ज्या माणसांनी तोंडावर शितोडे उडवल्यात त्या तो काम करू शकत नाही. तो फक्त तोंडावर करणार आहे, आतून कृती करणार नाही.
आढळराव पाटलांचा राष्ट्रवादीत जाण्याचा निर्णय योग्य आहे का अयोग्य आहे, काय वाटतं तुम्हाला?
नाही नाही, योग्य नाही.
योग्य नाही, कारण तो सत्तेसाठी इकडून तिकडे, तिकडून इकडे गेले नाही. सत्तेसाठी शिंदे मागे गेला, सत्तेसाठी शिंदेच्या पाठीमागून याच्या गेला. पहिला राष्ट्रवादी होता, राष्ट्रवादीतून शिवसेनेत आला, शिवसेनेतून शिंदेकडे गेला, शिंदेकडून आता शरद पवार, अजित पवार गेला.
काय वाटतं तुम्हाला, अमोल कोल्हे का शिवाजी आढळराव?
अमोल कोल्हे चालेल.
का बरं अमोल कोल्हे?
अहो, यांना जर ही जर पक्ष सोडित्यात यातून त्यातून यात आपल्याला काय ना बळीचा बकरा करायचा हा का नाही?
मतदान शेतकरी पण अमोल कोल्हेला का करील?
अमोल कोल्हेला करीन म्हणजे त्या याच्यामुळं करणार का, शरद पवारमुळं, नाही तर मग.
शरद पवारांचं काम कसं होतं?
तसं त्याचं पाहिलं तर जरा चांगल्यापैकीच आहे ना.
शरद पवारांचं काम चांगले म्हणतात.
चांगलं काम आहे, शरद पवारचं काम चांगलं.
त्याचा फायदा होईल का अमोल कोल्हेना?
होईल ना, लय वेळा.
आपण शिरूर लोकसभा मतदारसंघातील खेड तालुक्यात आहोत. खेड तालुक्यातील कडूस येथील नागरिकांशी संवाद साधतोय. नक्की त्यांच्या समस्या काय आहेत, ते कोणत्या खासदारांना निवडून देऊ इच्छितात आणि मागील जे खासदार आहेत किंवा विद्यमान जे खासदार आहेत त्यांची कामं कशी राहिलेली आहेत, आदी बाबींवर आपण तरुणांशी चर्चा करणार आहोत. खासदार कोण?
खासदार अमोल कोल्हे.
खासदार कोण?
अमोल दादा कोल्हे.
अमोल कोल्हे.
अमोल कोल्हे.
काम कसं आहे त्यांचं?
एक नंबर आहे. कसं आहे?
शिवाजी आढळराव पाटलांचं काम कसं आहे?
त्यांच्या जेव्हा त्यांचा कार्यकाळ होता तेव्हा आम्ही छोटे होतो ना. आता आम्हाला जे माहिती आहे ते आम्ही सांगतोय तुम्हाला.
का अमोल कोल्हे का?
बैलगाडा शर्यत चालू झाली, पहिली वारी होती लिमगावला त्यांची, पहिल्या वारीत पहिल्या नंबर मध्ये घोडीवर
बैलगाडा शर्यत सुरू झाली म्हणजे काम झालं का सगळं?
त्यांचे काम आहेत की सगळे.
काय काम आहे?
आता मी आई शिक्षणाला बाहेर असतो, पण जेव्हा येतो तेव्हा बघतो गावाचं नवीन नवीन चालू असतं इथं काम.
अमोल कोल्हेंची काय काम आहे?
अमोल कोल्हे यांची पहिली गोष्ट म्हणजे शेतकऱ्यांचे व्यवस्थित संसदेत प्रश्न मांडणे, शेतकऱ्यांसाठी लढणे, शेतकऱ्यांचा हिताचा खेळ बैलगाडा, त्याच्यासाठी त्यांनी भरपूर प्रयत्न केले. बाकीचे सुद्धा काम व्यवस्थित चालू आहे त्यांची.
शिवाजीराव आढळराव पाटील समर्थक जे आहेत ते म्हणतात कोल्हेंनी कामच नाही केलं.
नाही केली. आता जो तो त्याची त्याची बाजू मांडणार, कारण आता अमोल कोल्हे म्हणतात काय येत नाही. आता नाही आले तर समजा त्यांनी कोणाच्या लग्नाला यायचं का, कोणाच्या दशक्रियाला यायचं का? लोकांनी बाकी कामं होतात ना त्याची, कामासाठी तर ते येतात, बाकी कोणाच्या वैयक्तिक प्रश्नासाठी येत नाही त्याची ते त्यांचं त्यांचं म्हणणं.
हे म्हणतात अमोल कोल्हेंचं काम चांगलं आहे. शिवाजी आढळराव पाटलांचं कसं काम आहे?
दादांनी पण कामं केलीत पहिली. अमोल कोल्हेंनी आता काम चांगलं आहे आणि बैलगाडा क्षेत्रात महत्वाचं, ग्रामीण भागात बैलगाडा क्षेत्र आहे, लोकांचा महत्वाचा नाद तो आहे. आता लोकांना त्याचा आनंद मिळतो, ते अमोलदादांनी चालू करून दिले.
पण बैलगाडा व्यतिरिक्त पण बरेच प्रश्न आहेत. आरोग्याचा प्रश्न आहे, शिक्षणाचा प्रश्न आहे, रस्त्यांचा प्रश्न आहे. याच्याबाबत काय केलं अमोल कोल्हे?
आता आमच्या भागात तरी म्हणजे शेतकऱ्यांसाठी आणि शेतकऱ्यांचे प्रश्न ते मांडतात.
कोणते प्रश्न आहे शेतकऱ्यांचे?
शेतकऱ्यांचे मालाचा भाव, आम्ही भाव, हे बाकीच्या दुधाच्या विषय ते मांडतात.
काही नाही, बाजार भाव नाही, काय नाही, सरकारने काहीच केलं नाही. फुकाट शेतकऱ्याचं वाटोळे गेले.
कोणत्या सरकारने?
सगळ्याच सरकारने, बीजेपी असो, राष्ट्रवादी असो, सगळ्यांनी शेतकऱ्यांना पाहिलंच नाही.
काँग्रेसचं सरकार कसं होतं?
काँग्रेसच तेच.
याआधी उद्धव ठाकरेंचं 2.5 वर्ष सरकार होतं, ते कसं होतं?
ते थोडं स्थिर होतं, बरं होतं. ते कोरोनाच्या काळात त्यांनी चांगली कामं केली, लोकांची सेवा केली आणि म्हणून त्यांचं जरा बरं वाटतंय.
उद्धव ठाकरेंचं सरकार चांगलं होतं यांचं मत आहे. तुम्हाला काय वाटतं उद्धव ठाकरेंच्या कामाला?
ठाकरेंचं सरकार सुद्धा चांगलं होतं.
उद्धव ठाकरेंचं सरकार कसं होतं आणि शिंदे सरकार आणि उद्धव ठाकरेंचं सरकार याच्यामध्ये काय तफावत वाटते तुम्हाला?
उद्धव ठाकरेंचं पण सरकार चांगलं होतं, शिंदे सरकारचं पण
हा, काय केलं होतं?
शेतकऱ्यांची कर्जमाफी केली, जेवढे काय होतं ते त्यांच्यावर शेतकऱ्यांवर कर्ज ते त्यांनी माफ केलेले आतापर्यंत.
अमोल कोल्हे की शिवाजी आढळराव?
अमोल कोल्हे.
शिवाजी आढळराव का नको?
काय नाही, झालेली जशी कामं दोघांची पण काय आता प्रवाहाच्या नुसार.
तरुण कोणासोबत जातील?
तर आता आमचा एकच पक्ष असा मराठा पक्ष आहे आमचा, तसं आमच्या डोक्यात दुसरं काय तसं हे नाही.
पण हे तर म्हणतात अमोल कोल्हे.
आज त्याची मर्जी आता काय ते असेल ते.
हे म्हणतात मराठा पक्ष आहे, अमोल कोल्हेंचं काय नाही आम्हाला देणं घेणं.
नाही, जर मराठा आमच्या याच्यातून मराठ्यांनी हे उमेदवार दिला तर आमचा पाठिंबा तर मराठ्यांनाच राहणार.
मग आता तुम्ही तर म्हणले अमोल कोल्हेंचं काम चांगलं आहे, मग कसं काय?
उमेदवार नाही, हा मग आम्ही यांना अमोल कोल्हेंच करणार.
अमोल कोल्हे.
तुम्ही अमोल कोल्हे ठाम आहे, कोणता उमेदवार असला तरी?
आम्ही
अमोल कोल्हे.
अमोल कोल्हेंबाबत सकारात्मक दिसत आहेत तरुण. शिवाजीराव आढळराव पाटील जेव्हा खासदार होते तेव्हा यांचं वय कमी होतं असं या तरुणांचं म्हणणं येते. त्यांनी जी कामं केली ती आम्हाला ज्ञात नाहीत, मात्र अमोल कोल्हेंचं काम आम्ही पाहतोय, त्यामुळं आम्ही अमोल कोल्हेंच्या सोबत राहू. आपण कडूसमध्ये होतो खेड तालुक्यातील आणि येथील नागरिकांशी आपण संवाद साधण्याचा प्रयत्न केला. व्हिडिओ जर्नलिस्ट राजू देवडेसह संदीप खळे, कडूस, खेड.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. vastav Marathi.